Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता तर पार्ट्या सुरू झाल्या आहे. मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी आलो.
जळगावच्या अमळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आजी माजी मंत्र्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू असतानाच मंत्री गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यानं वादाला अधिक तोंड फुटलंय. प्रचारसभेत बोलताना गुलाबराव पाटील म्हणाले की, एक तारखेला लक्ष्मी येईल, त्यामुळे खाटा बाहेर टाकून झोपा. खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. त्यांच्या या वक्तव्यावरून मोठी चर्चा रंगली असून विरोधकांनी त्यांच्यावरती पलटवार केलाय. नेमकं गुलाबराव पाटील काय म्हणाले आहेत, तुम्हीच पहा.
आणि काही ना भ्रम आहे, पैसे दिलं की अमळनेर फुटतं. म्हणून तुमच्या नशिबामध्ये एक तारखेला लक्ष्मी आहे. आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी येईल, दादोदार फिरेल आणि म्हणेल बघता काय झोपलायस तू. आता तर पार्ट्या सुरू झाल्या आहे. मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी आलो. अमळनेर हे हुशार गाव आहे. अमळनेर शहरामध्ये शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात मजबूत नव्हती. इथे आमचे चार पाच नगरसेवक कंटिन्यू असतात, चार पाच सात. पण आता शिरीष दादा आल्यामुळे जसे ते पैलवान आहे तशी शिवसेना बी आता पैलवानासारखी वाढली आहे. काळजी करण्याची गरज नाहीये. वरती नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहे, पालकमंत्री गुलाबराव पाटील आहे, आणि त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष दिला तर अमळनेरचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला देतो.
आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी गुलाबराव पाटलांच्या या विधानावरती जोरदार टीका केली आहे. अनिल पाटील म्हणतात की, गुलाबराव पाटलांच्या पक्षाकडे खूप माल आहे, आमच्याकडे असा माल नाही. आम्ही कोणाला मटण खाऊन बटन दाबायला देखील सांगत नाही. श्रीकांत शिंदेंची सभा नंदुरबारला झाली, त्यामुळे त्यांच्याकडचा माल तिथं उतरल्याची चर्चा आहे, पण मटण खाऊन बटन दाबा ही आमची भूमिका नाही. दरम्यान लक्ष्मीदर्शन या शब्दावरून सुरू झालेल्या वादावर गुलाबराव पाटील यांनी स्पष्टीकरण दिलंय. गुलाबराव पाटील काय म्हणाले आहेत, तुम्हीच पहा.
त्यामुळे चिंता करू नका, नो चिंता. फ्रेश राहायचं माणसाने, असं उदास नाही राहायचं, फ्रेश. येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू त्या. काल वेगळी वेगळे अर्थ निघाले, लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती, तुम्हाला माहित नाही का माझ्या बाळांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं, आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचा टी आर पी पण वाढत नाही.
मूळ काय दाखवायचं, कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे. आम्ही टपरीवाले लोक आहोत, आम्ही रोडवाले लोक आहोत. आमचा बाप सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नव्हता. आम्ही भगव्या झेंड्याकरता, शिवसेना पक्षाकरता, बाळासाहेबांच्या विचाराकरता उठाव करून मूळ व्याख्येकडे जाणारे लोक आहोत.
पुढे गुलाबराव पाटील म्हणतात की आम्ही टपरेवाले, रोडवरून उठलेले लोक, सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला आलो नाही. तथापि गुलाबराव पाटील यांच्या या स्पष्टीकरणानंतर नवा प्रश्न देखील उपस्थित होतो. जर लक्ष्मी म्हणजे आई बहीण असेल तर खाट बाहेर टाकून कोणाला झोपायला गुलाबराव सांगत होते? अमळनेरच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या राजकीय टीका टिप्पण्यांमुळे वातावरण अधिकच तापलंय. आगामी काही दिवसात या वादाला आणखी कोणतं वळण मिळतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. Mumbai Tak साठी मनीष जोग, जळगाव.